Hello guys, welcome to my new vlog on my YouTube channel. तर आज आम्ही चाललो सर्वजण कारल्याला आईच्या जत्रेला, चैता पाकाच्या नये दिवशी जत्रेला जातो आता आम्ही आणि आईची भेट घेतो. पहिला आधी दर्शन भेटेल का माहीत नाही, कारण भरपूर गर्दी असेल. तर आधी पहिला नारळ फोडतो बरं. तर काही लवकर जाऊन माझ्या चॅनल सबस्क्राईब करा आणि आता आपण निघूया जायला. बसा रे राजा हो, बसा. जावाचा काय रे?
यांचा दोघांचा नुसता टाइमपास.
ए जावाचा काय?
आणि आज फायनली
चला निघा. बोला आई माऊलीचा. चला काय जाऊया आणि डायरेक्ट आता तिकडेच ब्लॉग स्टार्ट करणार आहे मी. चला तर गाईज आता आम्ही निघालो आणि गाडीमध्ये थोडा पेट्रोल लागतोय, थोडा म्हणजे भरपूर लागतोय. म्हणजे गाडी काय गाडी कुठे थांबवायला नको रस्त्यामध्ये. पेट्रोल टाकला की डायरेक्ट आपण जाणार होतो त्या कारल्याला. तर डायरेक्ट आपण तिकडेच भेटूया. तर टाकी आवरी फुल केली का डायरेक्ट वैरवली. टेन्शन नको आता, जाऊ काम एकदम फिट. गाईच आम्हाला पार्किंग भेटली, डायरेक्ट आतमधून भेटली. काही काना बाईक बाकीच्यांना म्हणजे बाहेरून पाठवलं, तिकडून मागून माहेर घरातून त्या रस्त्याने माहेर घरात इकडे जायला तिकडून पाठवलं शेतातून. आम्हाला समोर एंट्री दिली आणि आता आम्ही समोर गाडी पार्क केली आणि आता चाललो दर्शनाला आईच्या.
आईच्या दर्शनाला.
ए चला रे, बोला आई माऊलीचा. चला जाऊया. काही भरपूर ऊन आहे तरी पण आता आम्ही जाणारच. पहिलं दर्शन घेऊ आणि नंतर पुढचा पुढे. त्याबद्दल तुम्हाला कसं वाटतंय?
एक नंबर.
हा?
एक नंबर. माझ्यामुळे टाइम झालाय, माझ्यामुळे टाइम झालाय आज.
याचे मुलं 2 तास फुकट गेले नाही. जो कामा होता याला थांबासाठी 2 तास गेला आम्हाला, नाही तर आज आम्ही दर्शन वगैरे घेऊन खाली पण आलो असतो. असू दे. काय आता नाश्ता वगैरे केला आम्ही आणि आता हेल्प येत आहे म्हणजे थोडी एनर्जी येईल आणि डायरेक्ट नंतर आपण वरती जाणार आहोत दर्शनाला. तरी पण हे बघा आधी अजून खाताना खाताना तोडणं एक जण काय केला
7 वाजलाय.
तर फायनल गाईज, आता आम्ही नाश्ता वगैरे केला आणि आता आम्ही वरती चाललो पायऱ्या चढत चढत आईच्या दर्शनाला. का रे, घाबरलाच नाही? हं? तू उसाकलास?
उसाकलं का माझा गेला जीव.
भरपूर लोक सर्व मजा मस्ती करतात, भरपूर चालू आहे, खूप एन्जॉय चालू आहे इकडे. आजचा दिवस स्पेशल आहे सर्वांचा. आवरी गर्दी आहे काय निचाकलून.
सांगते का यार, घाम बघ ते आलाय.
निचाकलून.
शर्ट.
यो काय करता?
आता भारी ब्लॉग बनव हो, टाइमपास नको. आम्हाला घे हो.
चल. खरोखर.
भारी पाणी. आम्हाला घे हो, आम्हाला घे जरासं.
100%.
आये आयलो आये आयलो.
कसा वाटला तुला?
पाय घालून आले.
पाय गेलं झालं.
मग काय?
हा, वाट्या बारा वाल्या तरी पण चढणार आम्ही वरती. काही बेकार दमलून.
वरती गेलं काय नाही वाटणार आवरा. आणि हिरं वावतात बघा, हिरं हिरं डोक्यावरून हिरं वावतात हिरं.
भरपूर ऊन आहे. हे बघा, घामामध्ये भिजलोय पूर्ण, मी चाललोय. हे प्रभू,
दम लागलाय दम.
बेकार नाही.
बाबा आमचा पण काढ.
आई माऊलीचा. तर गाईज आता आम्ही दर्शनाला चाललो. मला कॉल आला की लाईन वगैरे काय नाही, पटापट दर्शन होईल. आधी बाहेर थांबलो होतो, बरं एवढ्या गर्दीमध्ये दर्शन होणार आहे, बाहेरूनच पाय पडून. पण आता गर्दी नाही तर मग पाया पडून घेतोय. तर चला गाईज आता आपण जाऊया दर्शन घ्यायला. अजिबात लाईन आहे नाही काही. जत्रे दिवशी फर्स्ट टाइम असं झालं की लाईन नाही, आता दरवर्षी जागाच नाही भेटत पाया पडायला, म्हणजे एवढी गर्दी असते, चालायला नसते पाय दर्शनाला सोडून द्या. पण यावर्षी भरपूर टाइम भेटला, म्हणजे यावर्षी दर्शनाला डायरेक्ट आहे की पण लाईन वगैरे काय नाही, डायरेक्ट दर्शन भेटू शकतं. चला आता दर्शन घ्यायला आपण जाऊया, कारण लाईनच नाही. जय मल्हार. बघा लाईनच नाही, अजिबात लाईन. आता गर्दी झाली ना, मगाशी गर्दी होती, आता भरपूर गर्दी झाली. जाम म्हणजे जाम गर्दी. त्याला राजीव शूटिंग चालू कर राजीव.
हो.
ये चल बोला आई माऊलीचा. 2 दिवस आधी वस्तीला होतास, आयडी होता तरी पण मला लाईनीला थांबवलं हो.
माझा नाही हो. माझा नाही.
मग कोणता
उधार काय <laughs>
परलेला भेटला ही 9 7 यांनी मला बघला पहिला, मी धावत आला ना, मला लाईनीला बोलवला.
तुम्ही फोन केला असता ना. नाही नाही गाईज, जर यशने मला सांगितलं असतं की तो आलाय तर मी त्याला लगेच लाईन लावायला सांगितलं असतं.
बेकार बेकार आला का तू?
मी काल आलो.
काय आता माझा लाडका भेटलेला आहे भाऊ.
आणि गाईज यशने ते तले त्यांच्या गावांचा तले डोंबाला मला बोलवला नाही गाईज.
हा हा नाही, याला पुढच्या वर्षी पण बोलवायचं नाही मी, आणि साफ सुथरा करेल.
मजा असते पण, मजा असते, मजा असते.
मजा आली ना, जाणार कधी?
बघलं मी ब्लॉग सगळे ते, तुझा बघला, अजून कोणता एक, अजून एकाचा होता तो बघला, तीनच बघले ब्लॉग ते डोंबालाचा.
मजा आली ना, असं आहे का?
हा
तर काही बरा भेटला वाटला भेटून. आता आम्ही निघणार आहोत घरी, जाऊला नाही नाही रे, आहे मी रातभर असेल.
हा लगेच चला. हा <laughs> चालेल, भेटूया भेटूया. हा चलो, एकविरा माते की जय.
चालेल, जय. गाईज आता मी दर्शन वगैरे घेतलं आणि आता बाहेर आलो पालखी जवळ. तर भरपूर गर्दी जमली, तुम्ही बघू शकता बघा.
आम्ही एकविरा आईचं दर्शन घेऊन आलेलो आहोत, खूप बरं वाटलं.
झाला दर्शन, बरं वाटलं?
यस आतमध्ये मी सकाळच्या तुला भेटतो तयच आहे.
काय नाही वाटत.
बरोबर तयच उभा मी.
बेकार आहे
लवकर या, गर्दी वाढले त्या.
समोर.
कसा वाटला वरती? लय चिंगाडलो, बेकार चिंगाडलो बाबा, घाम फुटलाय. फुल पब्लिक. माझी कंबर मोडली, अंकून आले नाही. काही जवळजवळ एक तास झाला, जायला रस्ताच नाही आम्हाला, म्हणून जी लाईनीमधून आम्ही पाया पडला आलो होतो ना, त्याच लाईनीमधून आम्ही रिव्हर्स चालू, कारण पूर्ण क्राऊड बघा, पूर्ण पूर्ण पॅकअप भरला.
बेकार बेकार अवस्था, एकदम बेकार.
म्हणजे ज्या लाईनीमधून दर्शन घेतला ना त्या लाईनीमधून आता घरी चालू, खाली उतरतो बाबा.
का बांगडी झाली आमची बांगडी. म्हणे आपण चाबाकला टोपी पडलेली माझी.
हा गुद मारलेलो काय,
आराम उरली आमची, आराम उरली.
याची टोपी गेलेली. बोला आई माऊलीचा. एक साईडला पालखी निघाली आहे आणि एक साईडला पाऊस चालू झालाय ना.
आणि एक साईडला आम्ही, काही समजत नाही, एवढा क्राऊड आहे ना, एकदम डेंजर डेंजर क्राऊड आहे, डेंजर आणि
भेटलो डेंजर ना. फर्स्ट टाइम मी नेहमी यायचो, मी खाली थांबवतो, पहिल्यांदा आलो, चान्स निघालो.
डेंजर डेंजर. तरी या वर्षी खूप कमी क्राऊड आहे. मागच्या वर्षीचा जो क्राऊड होता ना याच्यापेक्षा डबल होता, याच्यापेक्षा डबल होता. डेंजर, एकदम डेंजर क्राऊड आहे.
मग आता जाणार आहे की थांबणार आहे?
हा वस्तीला आहे.
आता कला ऐकलं बघ.
फुल माझ्या, फुल माझ्या.
माते की जय! एकविरा माते की जय! चला आता आस्ते आस्ते खाली उतरूया, कारण सगळी चिंगालून बेकार बेकार काम आले. तर गाईज, आता आम्ही खाली आस्ते आस्ते उतरतो, कारण बेकार दमलो. एवढी गर्दी आहे की श्वास घ्यायला टाइम नाही, जागात नाही श्वास घ्यायला, एवढी गर्दी आहे. फुल क्राऊड, फुल मजा मस्ती केली, फुल नाचलो वगैरे, फुल गुलाल उडवला, फुल एन्जॉय केली ना, मजा आली का रे?
फुल एन्जॉय. मग जाम मजा.
आता आस्ते आस्ते आम्ही खाली उतरतो, तर थोडी खाली मजा करतो. खरं केदारनाथला आलो का काय? आता मी दर्शन वगैरे घेतला, खाली उतरलो आणि आता थोडा नाचलो वगैरे, मजा आली खाली पण नाचायला. त्यांनी नाचायला लावला, म्हणजे भरपूर आग्रह केला की नाच नाच, मग त्यांच्यासोबत नाचलो, व्हिडिओ वगैरे काढल्या आणि आता सरळ चालत निघालो मी घरी जायला. मला ट्रॅफिक किती आहे बघतोय आम्ही. आता ट्रॅफिक असली तर 2-3 तास परत ट्रॅफिक जातील, ट्रॅफिकमध्ये जाते. बघू आता कसा काय, कारण पब्लिक बघा किती आहे. घरी जायच्या टाईमला पण एवढी पब्लिक आहे. असू दे, गाडी निघली म्हणजे बरं झाला, गाडी निघेल म्हणजे बरा होईल. तर चला जाऊया आता आपण गाडी जवळ पाहिला ती, कारण या एवढ्या गर्दीमुळे क्राऊडमुळे वाटत नाही माझी गाडी लवकर निघेल. आता फायनली गाडी जवळ पोहोचलो आणि आता आम्ही निघालो आहोत. तर गाईज, आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून मला नक्की सांगा आणि आजचा व्लॉग मी इथेच एंड करतो. बाय बाय. बोला आई माऊलीचा.